जिल्ह्यात सध्या सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकण्याचे प्रमाण वाढले असून अनेक गुन्हे जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आहेत. यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याचे काम होत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक अथवा इन्स्टाग्रामवर जो कोणी आक्षेपार्ह पोस्ट टाकेल ज्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा अशा युवकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येईल असे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दल ॲक्शन मोडवर आलेले दिसत आहे. सध्याचे युवा पिढी ही सोशल मीडियाचा अत्यंत वापर करत असल्याने काही आक्षेपार्ह पोस्ट देखील व्हायरल करत असतात. त्यामुळे काही समाजांच्या भावना दुखावल्या जातात व समाजात तेढ निर्माण होतो. यावर आळा बसावा यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे वेळोवेळी जनजागृती करण्यात येते. Nandurbar जिल्हा पोलीस दलाचे सायबर सेल हे अशा आक्षेपार्ह पोस्टवर लक्ष ठेवून आहे. जो कोणी अशी पोस्ट व्हायरल करेल ज्यामुळे शहराची शांतता भंग होईल अशा युवकांवर कडक कारवाई करण्यात येईल असे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले.
मागील काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल गुन्हे दाखल झालेले आहे आणि त्याबद्दल आज आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना खूप जबाबदारीने वापरावा. कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट, व्हिडिओ शेअर करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होते किंवा एखादे समाज समुदाय याची भावना दुखवते. सर्वांना विनंती राहील अशा कुठल्याही प्रकारची कृतीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ नये. अशा कोणी जर आक्षेपार्ह पोस्ट करत असाल तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. विशेष करून जे तरुण पिढी आहे त्यांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारच्या अशा मेसेज व्हायरल होऊ नये. आपला या यामध्ये जे काही कायदेशीर कारवाई होतात त्याच्यामुळे आपल्या भविष्यावर विपरीत परिणाम होतो. जे पालक आहे, शिक्षक आहे त्यांना माझी विनंती राहील, आपले जे पाल्य आणि विद्यार्थी आहे त्यांना सोशल मीडिया जबाबदारीने वापरण्याकरिता आपण प्रबोधन करावे आणि त्यांची जी सोशल मीडिया ॲक्टिव्हिटी आहे त्यावर बारकाईने लक्ष ठेवावा, जेणेकरून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट किंवा अशा प्रकारचे कुठलाही उपद्रवी मेसेज शेअर होणार नाही.
सर्व नागरिकांना विनंती राहील, पोलीस प्रशासनास सहकार्य करावा. कोणत्याही प्रकारचा असा मेसेज व्हायरल करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होतो. आणि अशी कुठल्याही प्रकारची आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला जर आढळून आली तर तत्काल त्याबद्दल पोलीस नियंत्रण कक्ष Nandurbar, त्याचबरोबर डायल वन वन टू वर संपर्क साधावा. सर्वांना सूचित करण्यात येते, Nandurbar पोलीसची जी सायबर सेल आहे त्यांच्या सोशल मीडिया ऍक्टिव्हिटीवर बारकाईने लक्ष आहे आणि कोणी जर अशा प्रकारची कृती करत असाल त्यांच्यावर वेळीच योग्य कायदेशीर कारवाई होईल. पुन्हा एकदा आपले सहकार्याची अपेक्षा करतो.